प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 निमित्त नांदेडमध्ये सहकार दिंडीचे आयोजन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025च्या अनुषंगाने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड कार्यालयाच्या वतीने सहकार दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सहकार से समृद्धी आणि सहकारातील विविध उपक्रमांबाबत जनजागृती करणे हा या दिंडीचा मुख्य उद्देश होता. ही दिंडी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नांदेड येथून सकाळी 10 वाजता सुरू होऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे पोहोचली. या दिंडीमध्ये सहकार विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी संस्था, सहकारी बँका, सहकारी पतसंस्था आणि जिल्ह्यातील सर्व गटसचिव व त्यांचे कर्मचारी सहभागी झाले होते. याप्रसंगी नांदेड जिल्ह्यातील विविध सहकारी तसेच अन्य सहकारी संस्थांनीही सहभाग घेतला. कार्यक्रमास जिल्हाधिकारी राहुल कर्डिले तसेच निवासी जिल्हाधिकारी किरण आंबेकर यांनी मार्गदर्शन केले आणि सहकार विभागाच्या विविध शासकीय उपक्रमांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अशोक भिलारे, निबंध प्रशासन योगेश कुमार बाकरे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कदम, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक सिद्धार्थ गायकवाड, उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड, सहाय्यक निबंधक भाकरे, कडपे, वाड, गल्लीवार, चौधरी, कार्यालय अधीक्षक मंगनाळे, संजय कार्लेकर, जळके आदी कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते.
2025 हे पूर्ण वर्ष सहकार से समृद्धी आणि विविध योजना सहकाराच्या लाभलेल्या आहेत आपल्याला, त्या पूर्ण करायच्या आहेत आणि त्याच्यातून सहकाराची समृद्धी करायची आहे, सहकारांच्या सभासदांची समृद्धी करायची आहे. हे वर्ष आम्ही सहकारातील विविध योजनांची पायाभरणी आणि विविध योजना कशा यशस्वी होतील याकडे आम्ही बघत आहोत. या योजना लवकरच यशस्वी होतील. आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजनांमध्ये नंबर 2ला आहे. यामध्ये आम्ही जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना आताच हिमायतनगर सेवा सोसायटीने सुरू केलेला आहे. त्या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि पायाभरणी केल्यानंतर आम्ही ह्या योजना पूर्ण कंप्लीट करणार आहोत. त्याच्यानंतर प्रधानमंत्री जनौषधी आहेत, याच्यात मराठवाडा विभागात सर्वात जास्त केंद्र हे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले, 4 केंद्र सुरू झालेले आहेत. आणि ही योजना केंद्र शासनाची सहकारी समृद्धी योजना आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आणखी प्रगतीपथावर या अंतर्गत CSC केंद्र सुरू होणार आहे सहकार सेवा सोसायटीमार्फत. त्यानंतर प्रधानमंत्री किसान सेवा केंद्र सुरू करणार आहोत आणि यामुळे सहकाराचा उद्धार होणार आहे, सहकाराची समृद्धी होणार आहे आणि सभासदांची समृद्धी होणार आहे.
सहकार दिंडी कुठपर्यंत काढण्यात आली?
सर, आम्ही ही जी दिंडी आहे नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून सुरुवात केली. याच्यात विविध पतसंस्था, विविध नागरी बँका, विविध गृहनिर्माण संस्था आणि सगळ्या सहकारी संस्थांनी भाग घेतला आणि याची सांगता माननीय RDC साहेब आंबेकर सर, माननीय शिंदे सर यांनी सांगता केली आणि त्यांनी दोन शब्द बोलून कौतुकसुद्धा केले या. आणि आम्ही सगळ्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक कदम सर आहेत, या सगळ्यांनी आम्हाला याच्यात खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.